आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
शिवा संघटनेच्या वतीने समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांचा निषेध, जोडे मारो आंदोलन करत मंत्री संजय शिरसाट यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी. शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेच्या वतीने आज समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांच्या विरोधात तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. मंत्री शिरसाट यांनी आपल्या वक्तव्या वक्तव्यात क्रांतीसूर्य जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांचा एकेरी उल्लेख केल्याने संतप्त प्रतिक्रिया उमटल्या असून, या विरोधात संघटनेने छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरात आंदोलन केले. या आंदोलनात कार्यकर्त्यांनी मंत्री शिरसाट यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध नोंदवला. यावेळी संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनादरम्यान महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतीकांचा सन्मान राखत आणि त्यांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या अपमानास जबाबदार असणाऱ्यांना तात्काळ माफी मागण्याची मागणी करण्यात आली. संघटनेचे स्थानिक पदाधिकारी म्हणाले की, जगतज्योती महात्मा बसवेश्वर हे सर्व समाजासाठी प्रेरणास्थान आहेत. त्यांचा एकेरी उल्लेख केल्याने संपूर्ण लिंगायत समाजात नाराजी आहे. ही केवळ चूक नसून समाजाच्या श्रद्धेला ठेच देणारे वर्तन आहे. संघटनेने इशारा दिला की, मंत्री शिरसाट यांनी जर लवकरात लवकर जाहीर माफी मागितली नाही तर राज्यभरात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. यावेळी शिवा संघटनेचे राज्य सरचिटणीस धन्यकुमार शिवणकर, शहर अध्यक्ष कोणीराम नावकीकर, सोशल मीडिया जिल्हा प्रमुख जनार्दन खाकरे, संभाजी शेवटे, मयूर पेटे, शिवा दामोदर, मनोहर मोपकर आदी शिवा संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्तेही उपस्थित होते.
शिवा संघटनेच्या वतीनं महाराष्ट्र शासनाकडं वेळोवेळी पाठपुरावा करून क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ मंजूर करून घेण्यात आलं आणि पंधरा तारखेला विधान परिषदेमध्ये इद्रिस नाईकवाडी साहेब यांनी प्रश्न उपस्थित केला की क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाअंतर्गत वीरशैव लिंगायत समाज बांधवांना सर्वांना त्याचा लाभ मिळणार का, असा प्रश्न त्यांचा होता आणि त्याला उत्तर ओबीसीचे मंत्री अतुलजी सावे साहेब यांनी उत्तर देणं अपेक्षित असताना त्यांनी उत्तर न देता समाज कल्याण खात्याचे मंत्री संजय शिरसाट यांनी मा जगज्योती क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ असं पूर्ण नाव असताना सुद्धा महात्मा बसवेश्वरांचा एकेरी उल्लेख करून त्यांचा जो अपमान केला त्याबद्दल आम्ही आज त्यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी त्यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन व त्यांच्या पुतळ्याचा दहनाचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेऊन त्यांचा निषेध या ठिकाणाहून शिवा संघटनेच्या परभणीच्या वतीनं नोंदवत आहोत.